स्वर्गीय साहेबराव अण्णा खरात माझे वडील यांची 73वी जयंतीनिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शहीद भगतसिंह गणेश मंडळ स्थापन, जो त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेल्या अनेक वर्षापासून शहरात चालू केलेला आहे. माझ्या वडिलांचं शहरासाठी सांस्कृतिक, त्याचबरोबर आध्यात्मिक असेल किंवा राजकीय याच्यामधलं जे कार्य होतं, त्याचबरोबर सर्व समाजाला घेऊन चालण्याचं जे काम होतं, घटकांना सोबत घेऊन, त्यातून त्यांनी शहरातील एक सांस्कृतिक चळवळ जोपासण्याचं काम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली केलं. आज त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं रवींद्र महेंद्र असल, मी या सर्व आमच्या संस्थेच्या सावित्रीबाई फुले विद्यालयाच्या सर्व शिक्षक वृंदांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हे रक्तदान शिबिर आयोजित करत असताना शहरात आणि तालुक्यात जे काही गरज आहे ब्लडच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं, तर ती भागवण्याचं काम या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी एक आवाहन करत आहे की सर्वांनी रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि ज्यामध्ये आपण धर्मामध्ये काम करत असताना वेगवेगळे धर्म प्रत्येक जसे श्रेष्ठ आहेत, तसं दानाचा धर्म जर श्रेष्ठ कोण असेल तर रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून रक्तदान केल्यानं अनेकांच्या जे काही जीवनातल्या काही संकट असेल ते दूर करण्याचं काम आपण रक्तदानाच्या माध्यमातून करतो. त्यामुळे सर्वांनी या रक्तदानामध्ये सहभाग नोंदवावा अशी या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर वडिलांच्या कार्यातून आम्ही सतत शहरामध्ये सामाजिक उपक्रम राबवत असताना याच पद्धतीचं सांस्कृतिक आणि वारसा हे जपण्याचं काम आम्ही या ठिकाणी सर्व सदैव करत राहू, ही तुम्हाला ग्वाही देतो.
संदीप साहेबराव.
तुमची रक्तदान करण्याची किती वेळ आहे आणि कशासाठी रक्तदान करता, त्या संदर्भात तुम्ही लोकांना काय संदेश द्याल?
नक्की सांगता येणार नाही किती वेळ, पण 20 वेळा नक्कीच झाले असेल याच्यापूर्वी. आणि आजचा रक्तदान करण्याचा उद्देश एवढाच आहे की कैलासवासी आदरणीय साहेबरावजी अण्णा खरात यांना आम्ही लहानपणापासून पाहत आलेलो आहे. त्यांनी त्यांचं उभं आयुष्य हे गोरगरीब, वंचित, शोषित, दीनदुबळ्या लोकांसाठी खर्च केलं आहे आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून जसं आपण हिऱ्याला पैलू पाडतो तसं त्यांनी आमच्यासारख्या असंख्य मुलांवर त्यांचा प्रभाव आहे आणि आपण त्यांना आदरांजली म्हणून काय देऊ शकतो, ते पूर्ण फुलाची पाकळी म्हणून रक्तदान त्यांच्यासाठी आपण नक्कीच करू शकतो. हा शुद्ध भाव मनात ठेवून आज मी रक्तदान केलेलं आहे.
आपलं नाव?
माझं नाव अमोल बाबुराव वराडे. मी जिल्हा परिषदेला शिक्षक आहे वलखेडा इथे.
स्वर्गीय कैलासवासी साहेबराव अण्णा खरात यांच्या 73व्या जयंतीनिमित्त जवळपास हे तिसरं वर्ष चालू आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिर हे सामाजिक उपक्रम राबवला जातो. रक्तदान शिबिर राबवण्याचा उद्देश हाच आहे की एका व्यक्तीने रक्तदान केल्यास तो 3 व्यक्तीला जीवनदान देतो आणि तुम्ही रक्तदान केल्यानंतर तुमच्या शरीरामधलं जे 5 ते 6 लिटर असतं त्याच्यामधून 350 ml रक्त घेतलं जातं आणि ते रक्त तुमच्या शरीरामध्ये 24 ते 72 तासामध्ये पुन्हा येऊन जातं. रक्तदान केल्याने तुम्हाला कसल्याही शरीराला फरक पडत नाही, पण तुमच्या शरीरासाठी त्याचे फायदेच आहेत. तुमचा जो रक्तपुरवठा आहे सुरळीत होतो, तुम्हाला BP शुगरसारखे इतर आजार होत नाही. तुमचं जे ट्रायग्लिसराईड असतं वाढलेलं, रक्तातील चरबी ती पातळ होण्याचं काम करतं. म्हणून आपण जर रक्तदान केलं तर लोकांना जीवनदान देण्यासह आपल्या आरोग्यासाठी देखील ते चांगलं आहे, म्हणून आपण रक्तदान करू शकतो. त्यासाठी अंबड शहरातील सर्वांना विनंती करण्यात येते की हे रणवीर फिटनेस झोन या ठिकाणी येऊन रक्तदान करावे. आपण वर्षभरामध्ये सर्वांना विनंती करण्यात येते की रक्त हे कोणतीही आज तरी एवढं विज्ञान युग आहे, या विज्ञान युगामध्ये रक्त तयार करण्याचं यंत्र तयार झालेलं नाही. रक्त हे मानवी शरीरामध्येच तयार होतं आणि तुम्ही रक्तदान केलं, आपण या ठिकाणी रक्तदान केलं, पण हे रक्तदान ब्लड बँकेत गेल्यानंतर कोणत्या जातीला जातं, कोणत्या धर्माला जातं हे आपल्याला सांगता येत नाही. पण आपण केलेलं रक्तदान हे कोणत्याही जाती धर्मातल्या व्यक्तीला कामाला येतं, तर आल्यानंतर आपण त्यांना ती बॅग देऊ शकतो. त्यामुळे रक्तदान करताना कसल्याही प्रकारचं आपण जात वाद भेद करायला नाही पाहिजे. आपण सामाजिक भान ठेवून रक्तदान केलं पाहिजे आणि वर्षातून आपण 3 महिन्यातून एकदा रक्तदान करतो, वर्षातून 4 वेळेस रक्तदान करू शकतो.
आपलं नाव सर?
मी लहू मिसाळ, ग्रामीण रुग्णालय घनसावंगी या ठिकाणी समुपदेशक म्हणून काम करतो.
यानंतर सर्वांनी असलेली.